भरपूर अच्छा हा जाते जत्र जत्रेला गाडीचं खोंड बिथरला बळगाय घर का जत्रेला मी तर जाते जत्र जत्र लाग, जाते लाग, गाडीचं खोंड का गणो बला गणोवाला अहो कु तरी बोम ॾाढी मालाओ कुड़ी तरी बोमा ॾाढी माल कुरी बोमाम ॾाढी मालाओ अजिबांचा स्वभाव लई गुल हौशी सजवतील घोडा सांगितल्या सरशी मला पुण्यात निघता निघता उशीर झाला निघता निघता कुशीर झाला कोणीतरी बोलवा बा, दागिवाला कोणीतरी अहो कुणीतरी बोलवा दाजी दाजीबा सारखा दीर दुनिये मध्ये नाही दाजीबा सारखा दीर दुनिये मध्ये नाही गोऱ्या भाऊ जाईची त्यांना लई अपूर्वाई त्यांची बाईल होईल तिची खरी पुण्याई हेंद्रट आमच्या नशिबाला हेंद्रट आमच्या नशिबाला कोणीतरी बोलवा बा, दाजीबाला कोणीतरी दाजा मोर घोड़ बसि बसि अजिबात मोर हो घोड्यावर हो बसल्या बसल्या अंगाला अंग लागत अन होती गुदगुड्या गुद गुद गुद। बाळपणीच्या येती आठवणी फार मागल्या मी लई भुलते दुबाला मी लई भुलते दुबालारी श लाख साध शिगार कले साखे अइन घाते संगे दाजीबात तगड़े दाजीबात तगड़े दाजीबर मगूकोल मराठी फिल्म डाटा डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका कर। 何